एक होता उंबरठा, एक होता उंबरठा, घराघरामध्ये दाराच्या पायाशी चोख बजावायचा आपली भूमिका. उंबरठा शिकवायचा, उंबरठा शिकवायचा पावलं जपून उचलायला, अविचाराचं पाऊल पडू नये म्हणून. उंबरठा खुणवायचा पावलाखालची जमीन पाहायला, जगताना ठेच लागू नये म्हणून. उंबरठा सांगायचा मागे वळून पाहायला आपल्या माणसांची काळजी असावी म्हणून. उंबरठा सुचवायचा घर आणि बाहेरची मर्यादा ओळखायला, घराच्या आतलं मांगल्य टिकावं म्हणून. उंबरठा जपायचा घर आणि समाजाच्या रीतीभातीला, घरातला एकसंघपणा टिकावा म्हणून. उंबरठा होता समानतेचा पाईक, त्याचे नियम होते बाया बापड्यांना सामायिक. आता नवीन घरांच्या रचनेत हरवलाच उंबरठा, त्याची लागली अडचण वाटायला. आणि आता पुसट होत चालली सीमारेषा, भल्या बुऱ्यातली पापपुण्यातली. एक उंबरठा हवा प्रत्येकाला, ओलांडण्यापूर्वी थबकण्यासाठी आणि बहकण्यापासून स्वतःला सावरण्यासाठी.